मंडळी नमस्कार. आपल्या कुंडलीमध्ये चार वेगवेगळ्या प्रकारचे त्रिकोण असतात. धर्म त्रिकोण, अर्थ त्रिकोण, काम त्रिकोण, मोक्ष त्रिकोण. लग्नभाव, पंचम भाव आणि नवम भाव म्हणजेच भाग्यभाव हे धर्मत्रिकोणाची महत्त्वाची स्थाने आहेत. लग्नभाव म्हणजे आपण स्वतः. लग्नभावाला केंद्रभाव म्हणून ओळखले जाते. तसेच तो धर्मत्रिकोणातही लग्नभावाचा समावेश होतो. म्हणूनच कुंडलीच्या 12 भावामध्ये लग्नभावाला महत्त्वाचे स्थान असते. लग्नभावावरून व्यक्तीचा रंग, रूप, शारीरिक ठेवण, नाक, नक्षा, पर्सनॅलिटी, प्रभाव, व्यक्तीची छाप, व्यक्तित्व, आचार, विचार, संस्कार, बुद्धिमत्ता, व्यक्ती तेजस्वी आहे की नाही, व्यक्तीचे आत्मबल, विचार करण्याची दिशा, दृष्टिकोन हे सर्व लग्नभावावरून कळते. कुंडलीचा पहिला भाव हा धर्मत्रिकोणामध्ये येतो. प्रथम भाव मजबूत असेल तर व्यक्ती धार्मिक असते, तसेच प्रत्येक धार्मिक कामामध्ये अग्रेसर असते. पंचम भाव म्हणजे संततीचा भाव, जिथून आपण आपले मुले, संतती किती आहे हे समजते आपल्याला. आपली बुद्धी, आपला गतजन्म, आपली गुणवत्ता, तेजस्वीपणा, आपली प्रतिभा, ग्रहणशक्ती, स्मरणशक्ती, तर्कबुद्धी, शिक्षण, गतजन्माचे चांगले वाईट कर्म, पाप पुण्य, आपल्याला कोणत्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल किंवा मंत्रसिद्धी, साधना, उपासना हे सर्व पंचम स्थानावरून आपल्याला समजते. पंचम स्थान आणि पंचमेश जर बलवान असेल तर व्यक्ती धर्माचे रक्षण करणारी, धर्माच्या मार्गावर चालणारी असते. नवम भाव म्हणजेच भाग्यभाव, पिताभाव. यावरून आपण नशीब आपले बघतो. धर्मभाव, पूजापाठ, होम हवन, दान पुण्य, तीर्थयात्रा करणे याची आवड आहे की नाही, धार्मिक यात्रा याची आवड आहे की नाही व्यक्तीला, व्यक्ती साधू, संत, ब्राह्मण, महात्मा, पुजारी किंवा धर्मगुरू यांना मान सन्मान देते की नाही, किंवा व्यक्तीच्या हृदयामध्ये श्रद्धा, भक्ती, विश्वास, धर्माविषयी किंवा ईश्वराविषयी भक्ती, श्रद्धा, आस्था, वेद, शास्त्र, पुराणांचे ज्ञान हे सर्व नवम स्थानावरून समजते. नवम स्थान जर मजबूत असेल तर व्यक्तीला योग, मेडिटेशन, मंत्रसाधना, उपासना यामध्ये इंटरेस्ट असतो. व्यक्ती आत्मचिंतन, आत्ममंथन, आत्मज्ञान या विषयामध्ये व्यक्तीला इंटरेस्ट असतो. कुंडलीमध्ये धर्मत्रिकोणाचे स्वामी शुभस्थितीत बलवान असतील, स्वग्रही, मित्रग्रही किंवा उच्चचे झालेले असतील किंवा केंद्र किंवा त्रिकोणामध्ये आणि दोन द्वितीय भावात किंवा लाभभावात जर बसले असतील तर निश्चित या व्यक्तींना धर्मक्षेत्रामध्ये एक उत्तम दर्जा प्राप्त होतो. या व्यक्ती ठराविक उंचीला जाऊन पोहोचतात. धार्मिक क्षेत्रात महत्त्वाचे लक्षवेधी काम करतात अशा व्यक्ती आणि आपले जीवन सार्थक करतात. 1, 5, 9 म्हणजे लग्नभाव, पंचम भाव आणि भाग्यभाव यामध्ये ग्रहांची युती, प्रतियुती, दृष्टीयोगामुळे एखादा योग राजयोग बनत असेल तर या व्यक्ती धर्मक्षेत्रात अव्वल दर्जा प्राप्त करतात. यांना मान प्रतिष्ठा मिळते. धर्मत्रिकोणामध्ये नेहमी एकच तत्व असते, म्हणजे लग्नभावात जर अग्नितत्वाची राशी असेल तर कुंडलीच्या पंचम आणि नवम भावामध्ये सुद्धा अग्नितत्वाचीच राशी असणार. म्हणजे धर्मत्रिकोण हा आहे ना एकाच तत्वाने बनलेला असतो. समजा लग्नभावामध्ये 2 वृषभ ही राशी आली, वृषभ ही राशी पृथ्वी तत्वाची आहे, तर पंचम भावामध्ये पण पृथ्वी तत्वाचीच राशी येणार आणि नवम भावामध्ये सुद्धा पृथ्वी तत्वाचीच राशी येणार. अशा प्रकारे हे धर्मत्रिकोण बनलेले असतात. जर समजा लग्नस्थानामध्ये 3 म्हणजे मिथुन आले, मिथुन ही वायुतत्वाची रास आहे, तर पंचम स्थानामध्ये पण वायुतत्वाचीच तुला राशी येणार आणि नवम भावामध्ये पण वायुतत्वाचीच कुंभ राशी येणार. अशा प्रकारे वायुतत्वाचा हा धर्मत्रिकोण बनेल. आणि जर लग्नस्थानामध्ये 4 नंबर म्हणजे कर्क राशी असेल तर कर्क राशी ही जलतत्वाची राशी आहे, तर पंचम भावामध्ये 8 नंबर म्हणजेच ही जलतत्वाची राशी येणार आणि नवम भावामध्ये पण जलतत्वाची म्हणजे 12 नंबरची राशी येणार. अशा जलतत्वाचा हा धर्मत्रिकोण बनणार. विद्वान ब्राह्मण ज्योतिष यांच्याकडे आपण जेव्हा कुंडली परीक्षणासाठी जातो तेव्हा आपल्या कुंडलीतील राजयोगाचा फायदा आपल्याला मिळण्यासाठी धर्मत्रिकोणावरूनच रत्न सुचवली जातात. त्यामुळे राजयोग लवकर फलित होतात आणि व्यक्तीला त्याचा लाभ मिळतो. धन्यवाद.